13 जानेवारी 2025 रोजी प्रयागराज येथे गंगा, यमुना आणि सरस्वती या संगमावर कुंभमेळा सुरू झाला आहे. संपूर्ण भारतातूनच नाही तर विदेशामधून लाखोंच्या संख्येने लोक या कुंभमेळ्यात सहभागी होत आहेत. भारतातील राजकीय नेते, सिने अभिनेते, व्यावसायिक याबरोबर सर्वसामान्य लोकही या कुंभमेळ्यात येऊन पवित्र संगमावर स्नान करतात. काय आहे कुंभमेळा? एवढे न पाहिलेले साधू कुठून येतात कुंभमेळ्यामध्ये? हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भारतात 4 तीर्थक्षेत्रावर कुंभमेळा भरत असतो. हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक हे आहेत कुंभमेळ्याचे ठिकाण. दर 12 वर्षांनी एकदा कुंभमेळा भरतो, परंतु वेळोवेळी दर 3 वर्षांनी एकदा कुंभमेळा चक्रीय क्रमाने वेगवेगळ्या ठिकाणी भरतो. जसे की नाशिकमधील गोदावरी नदीवर, हरिद्वारमधील गंगा नदीवर, प्रयागराजमध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या संगमावर आणि उज्जैनमधील क्षिप्रा नदीवर. हे चारही नदी कुंभमेळा साजरा करण्याचे ठिकाण आहे. सलग 3 वर्षांनी एकदा या ठिकाणी कुंभमेळा चक्रीय क्रमाने भरतो. पुराणातील कथेनुसार एकदा देवतांनी त्यांची शक्ती गमावली. त्यांची शक्ती परत मिळवण्यासाठी त्यांनी असुरांशी म्हणजे राक्षसांशी करार केला की त्यांनी अमरत्वाचे अमृत बाहेर काढण्यासाठी आणि ते समप्रमाणात वाटून घेण्यासाठी दुधाळ महासागर मंथन केले. समुद्र मंथन करण्यासाठी मंदार पर्वत आणि वासुकी सर्पांचा राजा यांचा वापर काठी आणि दोरी म्हणून करण्यात आला. त्यानंतर वर्षानुवर्ष त्यांनी समुद्र मंथन केले, पण सुरुवातीला विष बाहेर आले आणि शेवटी अमरत्वाचे अमृत अमृत धन्वंतरीने एका भांड्यात बाहेर काढले. मग देवतांना वाटले की जर हे अमृत राक्षसांनी घेतले तर वाईट आत्मे अमर राहतील, म्हणून त्यांनी अमृत राक्षसांना न देण्याचा निर्णय घेतला. राक्षसांना समजले की हा करार मोडला गेला आहे आणि त्यांनी देवतांशी लढायला सुरुवात केली. तेव्हा भगवान विष्णूचे स्वर्गीय वाहन गरुड अमृत कलश घेऊन उडून गेले. त्यावेळी अमृताचे थेंब 4 ठिकाणी पडले आणि ही 4 ठिकाणी म्हणजे प्रयाग, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक. म्हणूनच या ठिकाणी कुंभमेळा भरत असतो.
अमरत्वाचे अमृत एका कुंभातून नेत असल्यामुळे या मेळ्याला कुंभमेळा असे नाव देण्यात आले. कुंभ म्हणजे भांडे किंवा घडा अशी कुंभमेळ्यामागील कथा आहे. कुंभमेळ्याची तीन प्रकार. एक महाकुंभमेळा, दुसरा अर्ध कुंभमेळा आणि तिसरा सिंहस्थ कुंभमेळा. महाकुंभमेळा प्रयागमधील गंगा, यमुना आणि सरस्वती नदींच्या त्रिवेणी संगमावर दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो, त्याला महाकुंभमेळा म्हणतात. अर्ध कुंभमेळा दर 6 वर्षांनी होणाऱ्या कुंभमेळ्याला अर्ध कुंभमेळा म्हणतात. तसेच दर 12 वर्षांनी होणाऱ्या कुंभमेळ्यामुळे कुंभमेळ्याचे खरे फायदे मिळतात. सिंहस्थ कुंभमेळा उज्जैन आणि त्र्यंबकेश्वर म्हणजे नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्याला हे नाव देण्यात आले आहे. जेव्हा गुरु ग्रह किंवा सूर्य सिंह राशीत असतो तेव्हा कुंभमेळ्याला सिंहस्थ कुंभमेळा असे म्हणतात. या चारही ठिकाणी भरणाऱ्या कुंभमेळ्याचे मुहूर्त ते असे आहे. जेव्हा गुरु कुंभ राशीत प्रवेश करतो आणि सूर्य मेष राशीत प्रवेश करतो तेव्हा हरिद्वार येथे कुंभमेळा भरतो. माघ अमावस्येला जेव्हा गुरु कुंभ राशीत प्रवेश करतो आणि सूर्य चंद्र मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा प्रयाग अलाहाबाद येथे कुंभमेळा भरतो. जेव्हा गुरु कुंभ राशीत प्रवेश करतो तेव्हा उज्जैनला कुंभमेळा भरण्याचा मान मिळतो. जेव्हा सूर्य आणि गुरु सिंह राशीत प्रवेश करतात तेव्हा नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळा भरतो. असे हे कुंभमेळा भरण्याचे विशेष ज्योतिषशास्त्रानुसार मुहूर्त आहेत. कुंभमेळ्यात सहभागी होणारे साधूंचे प्रकार. पहिला नागा साधू. नग्न शरीर असलेल्या म्हणजेच कपड्यांशिवाय असलेल्या संतांना नागा म्हणतात. संपूर्ण शरीर राखेने माखलेले आणि लांब केसांनी मढलेले ही नागांची शैली आहे. या प्रकारचे संत हिमालयाच्या परदेशात राहतात, म्हणूनच त्यांचे शरीर कोणत्याही हवामान परिस्थितीला तोंड देऊ शकतात. सर्व संतांमध्ये नागा लोक मेळाव्यासाठी खूप लोकप्रिय आणि महत्त्वाचे आहेत. दुसरे आहेत कल्पवासी. या प्रकारचे संत नेहमी नदी काठावर ध्यान करतात आणि काही आध्यात्मिक कार्य करतात. ते नद्यांच्या काठावर अनेक वेळा स्नान करून आणि शांतपणे ध्यान करून जास्त वेळ घालवतात. तिसरे आहे ऊर्ध्वाहूर. संतांचा हा गट काही पवित्र आध्यात्मिक साधने करतो. ऊर्ध्वाहूर हाडांच्या शरीरासह खूप बारीक दिसतात. या प्रकारचे संत धार्मिक विधींसाठी खूप प्रसिद्ध आहेत. चौथा आहे परिवजाकाश.
परिवजाका संत कोणाशीही बोलत नाही. ते आयुष्यात न बोलण्याचे वचन देतात. ते त्यांच्या उपस्थितीचे प्रतीक म्हणून घंटा आणि अंगठी घेऊन जात असतात. पाचवा, शिरसा सिनसे. सर्व संतांमध्ये या प्रकारचे संत खूप वेगळे आणि विचित्र आहेत. ते नेहमी ध्यान आणि झोपेत राहतात. ते त्यांचे डोके खाली आणि पाय वर करून ध्यान करतात आणि ते देखील फक्त आधार घेऊनच झोपतात. कुंभमेळ्यामध्ये तीन महत्त्वपूर्ण शाही स्नान आहे. 14 जानेवारी 2025 रोजी म्हणजे मकर संक्रांतीला पहिला शाही स्नान. त्यानंतर 29 जानेवारी 2025 मौनी अमावस्याला दुसरे शाही स्नान झाले. 3 फेब्रुवारी 2025 वसंत पंचमीला तिसरे शाही स्नान झाले. धार्मिक मान्यतेनुसार महाकुंभात स्नान केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धीची प्राप्ती होते आणि मृत्यूनंतर मोक्ष मिळतो. कुंभमेळ्यात आलेले वेगवेगळ्या आखाड्यांचे साधू हे या ठिकाणी महत्त्वाचे असतात, म्हणून त्यांना कुंभमेळ्याचे राजा म्हणतात. शाही स्नानात पहिले डुबकी मारण्याचा अधिकार साधूंचा असतो. 13 जानेवारी 2025ला सुरू झालेल्या या कुंभमेळ्याची सांगता 26 फेब्रुवारी 2025 म्हणजे महाशिवरात्रीला आहे. श्रोते हो, आजची माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या संस्कृत साधना या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.